श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री हनुमंताय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमः पार्वतीपती हर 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 महादेव. आपण श्रीमद भगवद्गीतेचा अध्ययन करीत आहोत, अभ्यास करीत आहोत. या अगोदरच्या सत्रात आपण पाहिलं की समाजामध्ये पाच ते दहा टक्के लोक चांगले वागतात, चांगले असतात, पाच ते दहा टक्के वाईट असतात आणि ऐंशी ते नव्वद टक्के सर्वसाधारण मनुष्य असतात. कोणत्याही समाजामध्ये घ्या, कोणत्याही देशात घ्या किंवा कोणत्याही काळात घ्या, हे आपणाला जाणवेल. पाच दहा टक्के चांगले, पाच दहा टक्के वाईट आणि ऐंशी ते नव्वद टक्के सर्वसाधारण मनुष्य असतात. आता हे जे चांगले मनुष्य आहेत, कितीही त्रास झाला, कितीही कष्ट पडले तर ते आपला स्वभाव सोडत नाहीत. वाईट लोक पण तसंच, कितीही त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, कितीही चांगल्या गोष्टी सांगितल्या, शास्त्राचा उपदेश केला तरीसुद्धा ते सुधारत नाही. आता पुराणामध्ये एक गोष्ट येते, अगस्त्य ऋषी आपणा सर्वांना माहीत आहेत. अगस्त्य ऋषी हे सुरुवातीला उत्तर भारतात त्या भागामध्ये राहत होते. राक्षसाने त्यांना फार त्रास दिला, त्यांच्या मुलाची हत्या केली, फार त्रास दिला, परंतु त्यांनी आपला चांगुलपणा सोडला नाही. त्यांनी काय के केलं, ते ओळखले की ह्या राक्षसाचं मूळ उत्तर भारतात नाही, दक्षिण भारतात आहे, दक्षिण साईड भागात आहे. म्हणून ते काय केले, उत्तर भारतातून दक्षिणेकडे आले आणि दक्षिणेकडे वास्तव्य केले. त्यांनी फार संशोधन केलं, मोठमोठे शास्त्र, शस्त्र, अस्त्र याचा शोध लावला. त्यांच्या भंडारामध्ये मोठमोठे शस्त्र होते, अस्त्र होते. जेव्हा श्रीरामचंद्र प्रभू वनवासात आले, वनवास झाला त्यांना, तेव्हा ते अगस्त्य ऋषीच्या आश्रमात आले होते. त्यावेळेस अगस्त्य ऋषीनं त्यांना आपलं शस्त्राचं भंडार दाखवलं आणि काही शस्त्र पण दिले. त्यांनी श्रीरामचंद्र प्रभूंना काही शस्त्र दिले. विश्वामित्रांनी विद्या शिकवली.
शस्त्रविद्या शिकवली. अगस्त्य ऋषीने शस्त्र दिले. हे रामायणामध्ये हा रामायणामध्ये उल्लेख येतो. <clears throat> आता ज्यावेळेस श्रीरामचंद्र प्रभू आणि रावणाचं युद्ध चालू झालं, पुष्कळ प्रयत्न केले श्रीरामाने, परंतु रावणाचा मृत्यू होत नव्हता. तेव्हा अगस्त्य ऋषी तिथे आले आणि अगस्त्य ऋषींनी श्रीरामाला आदित्य स्तोत्र म्हणायला सांगितलं. म्हणजे सूर्याचं स्तोत्र आहे ते, त्याचा स्तोत्र म्हणायला सांगितलं तीन वेळेस. आणि त्याने एक बाण दिला आणि त्या बाणाने रावणाचा वध झाला. असं सविस्तर वर्णन वाल्मिक ऋषीने वाल्मिक रामायणमध्ये केलेलं आहे. हे अशा प्रकारचे काही चांगले लोक असतात, ऋषी असतात. कितीही कष्ट झाले, कितीही त्रास झाला तर आपला चांगुलपणा सोडत नाही. तशाच प्रकारे वाईट वृत्तीचे जे लोक आहेत ते आपला वाईटपणा सोडत नाही. आता प्रत्यक्ष श्रीरामचंद्र प्रभू भगवान समोर होते, परंतु रावणाने त्यांच्याबरोबर युद्ध केलं, त्यांच्याबरोबर दुश्मनी केली. रावणाला पुष्कळ जणांनी सांगितलं, प्रथम मारीच मामाने सांगितलं, महाराज मारीच मामाने आपला अनुभव सांगितला. ते म्हणाले की हे रावणा, तू श्रीरामचंद्राबरोबर युद्ध नको करू, त्यांच्याबरोबर दुश्मनी नको करू, ते भगवान आहे. रावण ऐकलं नाही, रावणाने ऐकलं नाही. मंदोदरीने सांगितलं, नंतर भाऊ विभीषणाने सांगितलं, नंतर कुंभकर्णाने पण सांगितलं. कुंभकर्ण पण म्हणाले होते की रावणा, तू फार मोठी चूक केली आहेस. तरी परंतु रावण काही सुधारला नाही, रावणानं कोणाचंच ऐकलं नाही. प्रत्यक्ष भगवंत समोर असताना सुद्धा रावण ऐकला नाही. तशाच प्रकारची श्रीकृष्णाच्या काळामध्ये भगवान प्रत्यक्ष होते त्यावेळेस कंस आहेत, शिशुपाल आहेत, वक्रदंत आहेत, हे बदललेले नाहीत. कितीही केलं तरी हे वाईट ते वाईटच राहिले. नंतर राजा धृतराष्ट्र, दुर्योधन यांना कितीही समजावण्याचा प्रयत्न केला, विदुर काकांनी समजावलं, नंतर भीष्मानी समजावलं, आजोबा आहेत भीष्मा त्यांनी समजावलं, वेद व्यासांनी समजावलं, वेदव्यास महर्षी व्यासांनी समजावलं, शेवटी शेवटी श्रीकृष्ण महाराजांनी सुद्धा समजावलं या दोघांना. परंतु धृतराष्ट्र काय ऐकले नाही, दुर्योधन काय ऐकले नाही. सांगायचा उद्देश असा की श्रेष्ठ व्यक्ती व्यक्ती जे असतात समाजामध्ये ते कितीही कष्ट झाले, कितीही त्रास झाला तर आपला चांगुलपणाचा स्वभाव सोडत नाहीत. तशा प्रकारे दुष्ट लोक कितीही त्यांना समजावलं तर ते सुधार सुधारत नाहीत. म्हणून <clears throat> Shrikrishna Maharaj काय म्हणतात की श्रेष्ठ व्यक्तींनी कर्म करावं. यत यत आचरती श्रेष्ठः तत तत एव इतरो जना. श्रेष्ठ लोक ज्या प्रकारे आचरण करतात त्या प्रकारे इतर लोक करतात. या श्लोकावरती आपण विचार मंथन केलेलं आहे. आ, श्रीकृष्ण महाराजांनी जनक राजाचं उदाहरण दिलं होतं. या अगोदरच्या श्लोकामध्ये एक दोन श्लोकामध्ये आपण पाहिलेलं आहे की श्रीकृष्ण महाराजांनी राजा जनकाचं उदाहरण दिलं होतं. जनक राजा आपलं कर्तव्य कर्म करीत करीत मोक्षपदाला प्राप्त झाला. त्यावेळेस अर्जुनाला अर्जुन काय म्हणतो बघा, अर्जुन काय म्हणतो लक्ष देऊन ऐका. हा सर्वाचाच प्रॉब्लेम आहे, आताचा सर्वाचाच प्रॉब्लेम आहे, आता सर्वांनाच ती शंका येते. अर्जुन काय म्हणाला, देवा जनक राजा तर फार पूर्वी झाले, ते केव्हा कुठं होते? रामचंद्र प्रभू होते त्यावेळेस होते, म्हणजे त्रेतायुगामध्ये होते. त्यावेळेसची काय गोष्ट करता म्हणे, आता हे सध्या द्वापार युग चालू आहे, काळ बदलला. त्रेतायुगाचा काळ वेगळा होता, द्वापार युगाचा काळ वेगळा होता. त्यावेळेस जनक राजाचं उदाहरण देऊन काय उपयोग आहे म्हणे. आता बघा, आज सध्याच्या काळामध्ये सुद्धा हाच प्रश्न नवीन पिढीला पडतो. आपण काही सांगायला गेलं, वडील काही सांगत आहेत, आजोबा काही सांगत आहेत, तर मुलं काय म्हणतात, अहो डॅड, अहो आजोबा, तुमचा काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा आहे, आताची परिस्थिती वेगळी आहे, तुम तुमच्या काळात तसं होतं, आताच्या काळात असं नाही आहे. तुमच्या ज्या आयडिया आहेत ना त्या अब्सोल्यूट झाल्या. अब्सोल्यूट म्हणजे काळबाह्य झालेले आहेत. हे तुमच्या आयडिया आता चालणार नाही. अशा प्रकारची आताची पिढी म्हणते. आताचीच पिढी नाही, अर्जुनसुद्धा त्यावेळेस म्हणत होते. अर्जुनाला पण तसंच वाटत होतं. तेव्हापासून ही प्रथा चालू आहे. म्हणून प्र वाईट वाटून घेऊ नये. मुलं जर म्हणाले की तुमचा काळ गेला तर वाईट मानून घेऊ नका. अर्जुनाला तसा प्रश्न पडला होता, मग अर्जुन पण तेच म्हणत आहे. मग त्यावेळेस श्रीकृष्ण महाराज काय म्हणाले, असं बोलू नको, असं आपण म्हणतो ना, असं बोलू नको, त्यावेळेस असंच होतं, असंच तसंच होतं, असं काय म्हणाले नाही. ते काय म्हणाले बघा, ते काय म्हणाले, की बघ म्हणे, देव म्हणतात न मे पार्थासी कर्तव्यम न मे पार्थासी कर्तव्यम त्रिषु लोकेषु किंचन न अनवाप्तम अवाप्तव्यम वर्तयवच कर्मणी. म्हणजे श्रीकृष्ण महाराज काय सांगत आहेत, हे बघ पार्थवा, इथं यावेळेस आताच्या काळामध्ये मला काही कर्तव्य नाही. आणि ते एक शब्द वापरले त्रिशू लोकेशु, म्हणजे तिन्ही लोकात, त्याचा विस्तार आपण करू. तिन्ही लोकात मला काही प्राप्त करायची गरज नाही, माझ्याकडे काही वस्तू नाही असं नाही, पण तरीसुद्धा मी कर्म करतो. ते काय म्हणाले, तरीसुद्धा मी कर्म करतो. का कर्म करतो? आता दुसरा श्लोक पण घेऊ, हा एकत्रित दोन्ही श्लोकाचा आपण विचारमंथन करू. आता मी कर्म का करतो ऐक म्हणे, यदि हि अहम न वर्तेयम जातु कर्मण्य तंद्रितः मम वर्त्मानुवर्तन्ते मनुष्यः पार्थ सर्वशः. म्हणजे याचा अर्थ असा आहे, नाही अहम वर्तेयम म्हणजे मी जर काम नाही केलं, काहीच काम केलं नाही, तर मनुष्यसुद्धा इतर लोकसुद्धा कर्म करणार नाही. असं श्रीकृष्ण महाराज म्हणतात की या वेळेस या जगामध्ये आणि त्रि ती त्रिशू लोकेशु तिन्ही जगामध्ये तिन्ही लोकामध्ये मला काही कर्तव्य नाही, मला काही प्राप्त करायचं नाही, मला कशाची गरज नाही, तरीसुद्धा मी कर्म करतो. कारण समजा मी कर्म नाही केलं तर माझ्या इतर लोकसुद्धा तसंच करतील, कर्म करणार नाही. अशा प्रकारचे श्रीकृष्ण महाराज समजावून सांगत आहेत. आता इथं इथं पहा, ते काय म्हणाले, त्रिशू लोकेशु म्हणजे तिन्ही लोकात, तिन्ही लोकात मला प्राप्त का काय करायचं. तिन्ही लोक म्हणजे कोणते, स्वर्ग आहे, मृत्यू आहे आणि पाताळ, असं असं तिन्ही लोक मानलेलं आहे. हा शब्द श्रीकृष्ण महाराजांनी गूढ शब्द आहे, त्यांचा गूढ शब्द आहे. याचा थोडा थोडा उल्लेख करू आपण किंवा याची फोड करू. श्रीकृष्ण महाराज आपल्याला माहीत आहे, ते द्वारकेचे राजे, द्वारकाधीश आहेत, पण ते द्वारकेचा उल्लेख करत नाही, फक्त द्वारका म्हणत नाहीत, मला द्वारकेमध्ये काही कर्तव्य नाही असं म्हणत नाही. पण ते काय म्हणतायत, त्रिलोकेशु म्हणजे तिन्ही लोकात मला काही कर्तव्य नाही. याचा अर्थ असा आहे, सोप्या भाषेत सांगतो. आता मी म्हणालो की हसुरीत मला काही कर्तव्य नाही, याचा अर्थ काय झाला की मी हसुरीपर्यंतचा मर्दा मर्यादित आहे.
मी म्हणालो की निलंग्या तालुक्यात मला काही काम नाही, मला काही कर्तव्य नाही, म्हणजे काय झालं, मी निलंग्या तालुक्यापुरता आहे. तसंच लातूर जिल्हा म्हणा किंवा महाराष्ट्र म्हणा, मला काही कर्तव्य नाही, म्हणजे मी महाराष्ट्रापुरता झालो. किंवा मी देश भारतात मला काही कर्तव्य नाही, किंवा ह्या जगात मला काही कर्तव्य कर्तव्य नाही. याचा अर्थ काय झाला, मी भारतापुरता मर्यादित झालो किंवा जगापुरता मर्यादित झालो. तर ह्या शब्दाचा गूढ अर्थ आहे. भगवान श्रीकृष्ण काय म्हणतात, मी द्वारकेचा उल्लेख न करता तिन्ही लोकाचा उल्लेख करतात. म्हणजे तिन्ही लोकामध्ये मला काही कर्तव्य नाही. याचा अर्थ असा झाला की श्रीकृष्ण महाराज तिन्ही लोकाचे स्वामी आहेत. स्वर्ग, मृत्यू, पाताळ या सर्वाचे ते स्वामी आहेत. आता ह्याचा गीतेमध्ये बघा, भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण उवाच हा शब्द येत नाही. श्रीकृष्ण उवाच, श्रीकृष्ण महाराज सांगत आहेत, परंतु श्रीकृष्ण उवाच असा उल्लेख नाही. तर महर्षी व्यासानी त्यांचा भगवान असा उल्लेख केलेला आहे, श्री भगवान उवाच. गीतेमध्ये कुठे पहा, महाभारतामध्ये इतर ठिकाणी गीता ही महाभारताचा एक भाग आहे. महाभारतामध्ये वेदव्यासांनी श्रीकृष्ण उवाच असा उल्लेख केलेला आहे इतर ठिकाणी, परंतु गीतेमध्ये ज्यावेळेस श्रीकृष्ण महाराज गीता सांगत आहेत त्यावेळेस महर्षी व्यासांनी श्रीकृष्ण उवाच न म्हणता भगवान उवाच, श्री भगवान उवाच असा उल्लेख केलेला आहे. म्हणजे अर्जुनाला जो उपदेश झा झाला, ज्याने उपदेश केला ते श्रीकृष्ण महाराज नसून भगवान आहे. भगवान या नात्याने श्रीकृष्णाने उपदेश केलेला आहे. म्हणून श्रीमद भगवद्गीता अत्यंत मोलाची आहे, अत्यंत महत्त्वाची आहे. श्रीकृष्ण महाराजांनी नाही सांगितली, ती भगवंतानी सांगितलेली आहे. आता असं होतं, मनुष्य का कर्म का करतो? मनुष्य केव्हाही कर्म करतो, का करतो? काहीतरी कर्तव्य आहे म्हणून. त्याला काही गोष्टी प्राप्त नाही आहेत, काही त्यांच्याजवळ नाही आहे, ती प्राप्त करण्यासाठी कर्म करतो. आता माझ्याकडे घर नाही तर मी घर बांधतो. जर घर बांधलेलं असेल, घर मोठं असेल तर मला घर बांधण्याची गरज नाही. काय म्हणजे याचा अर्थ असा झाला की जी अप्राप्त आहे ती प्राप्त करण्यासाठी मनुष्य कर्म करतो. इथे भगवान काय म्हणतात, ह्या श्लोकाचा थोडक्यात आपण विचार करू. भगवान काय म्हणतात की नमे पार्थासी कर्तव्य, म्हणजे मला काही कर्तव्य नाही.
मला काहीच गोष्ट काही गोष्टीची गरज नाही, मला स माझ्याकडे सर्व काय आहे, तरीसुद्धा मी प कर्म करतो. का करतो? मी जर कर्म नाही केलं तर इतर लोक माझं बघून इतर पण लोक कर्म करणार नाहीत. म्हणून प्रत्येकाने कर्म केला पाहिजे. आता ते काय म्हणतात, मी द्वारकेत राहणारा, द्वारकाधीश. द्वारका कुठे, हस्तिनापूर कुठे? मी हस्तिनापूरला का गेलो, पांडवाकडे का गेलो, पांडवाची बाजू का घेतली? आता या श्लोकामध्ये उल्लेख नाही आहे, परंतु श्रीकृष्ण महाराजाला काय कर्तव्य होतं हो? द्वारकेत राहायचं. मग ते पांडवाकडे का गेले, हस्तिनापूरला का गेले? तर त्यांनी पाहिलेलं आहे. आता हे भांडण कोणाचं होतं? दोन भावाभावामध्ये होतं. पांडव कौरव हे भाऊ होते. मग त्याच्यामध्ये श्रीकृष्ण महाराजाला मध्यम पडायचं का काम होतं त्या भांडणामध्ये? परंतु त्यांनी पाहिलेलं आहे, ते श्रीकृष्ण महाराज अलिप्त राहू शकत नाही. श्रीकृष्ण महाराजांनी पाहिलेलं आहे पांडवावरती अत्याचार होत आहे, कौरव लोक अत्याचार करत आहे, म्हणून श्रीकृष्ण महाराजाला जावं लागलं. आता पुढे येईल, पुढचे काही श्लोक येतील केव्हा तरी, ते आपण पाहू. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत असा श्लोक येईल की जेव्हा जेव्हा धर्माची हानी होईल तेव्हा तेव्हा मी अवतार घेईन असं श्रीकृष्ण महाराज म्हणतात, भगवान म्हणतात. तर इथं इथं पाहिलं त्या श्रीकृष्ण महाराजांनी की पांडवावरती अत्याचार होत आहे, पांडव धर्माप्रमाणे वागत आहेत, कौरव अधर्माप्रमाणे वागत आहेत आणि कौरव पांडवावरती अन्याय करत आहेत, अधर्माने वागत आहेत, म्हणून मला जावं लागलं. समजा मी नाही गेला असतो तर लोक काय म्हणाले असते, बघा म्हणे भगवंताचा अवतार झाला आणि भगवंतानी अधर्म होऊ दिला, धर्माच्या बाजूने उभे टाकले नाही, त्याने अधर्म होऊ दिला असं लोक म्हणतील, असं इतिहास म्हणेल, पुढची पिढी म्हणतील. श्रीकृष्ण महाराजांनी महाराजांचा अवतार झाला पण ते गप्प बसले. तशा प्रकारे श्रेष्ठ व्यक्ती जे आहे, श्रेष्ठ व्यक्तींनी कर्म करायचं आणि हे पण पाहायचं की कुठं अन्याय होत नाही ना, जमेल तशा प्रकारे त्यांना ज्याच्यावरती अन्याय होत आहे त्यांना मदत करावी आणि तो अन्याय दूर करण्याचा प्रयत्न करावा. ही ह्या गोष्टी या ह्याच्यातून समजतात, या दोन श्लोकांमधून समजतात. आता थोडक्यात आपण वर्णन केलेलं आहे. आणखी याचा काही जास्त विस्तार आपण पुढच्या सत्रात पाहू. हे सत्र इथंच थांबवतो. ओम नमः शिवाय, नमः पार्वतीपती, हर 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 महादेव. ओम शांती शांती शांती.